केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या पत्नी सोनल शहा यांची खिद्रापूर येथे भेट. मंदिरात श्रींचे दर्शन घेऊन केली भगवान शंकरांची आरती. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या पत्नी सोनल शहा यांनी श्री क्षेत्र खिद्रापूर मंदिरास भेट देऊन श्रींचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या हस्ते भगवान शंकराची आरती करण्यात आली. अचानक दिलेली खाजगी कौटुंबिक भेट होती.
यावेळी मंदिराचे पुजारी गणेश जोशी, देवांग कुलकर्णी यांनी विधिवत पूजा केली. मंदिराचे अभ्यासक शशांक चोथे यांनी मंदिराविषयी माहिती अवगत करून दिली. यावेळी गावातील ओम गुरव, दयानंद खानोरे, इर्शाद मुजावर, सोपान मोरे, दीपक पोद्दार, आशबाग ढालाईत, ग्रामसेवक तलाठी, पोलीस पाटील व ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच शासकीय अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, खिद्रापूर. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.